जमिनीत स्वतःला अर्ध गाडून आंदोलन. कात्रगाव पिंपरी येथील शेतकऱ्यांना अखेर भूमिगत आंदोलन करूनच अर्धवट न्याय. संग्रामपूर तालुक्यातील कात्रगाव पिंपरी येथे रब्बी हंगामात 26 आणि 27 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या अवेळी पाऊस व गारपीटमुळे पिंपरी कात्रगाव शिवारातील शेतकऱ्यांचे शेतीचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले होते. अधिकाऱ्यांच्या हलगर्जीमुळे नुकसानीचे पंचनामे झाले नाही, त्यामुळे खूप शेतकरी लाभापासून वंचित राहणार आहेत, अशा आशयाचे निवेदन तहसीलदार यांना दिले होते. निवेदनाची दखल न घेतल्यास 1 ऑक्टोबर 2024 पासून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही आंदोलनकर्ते लोकनियुक्त सरपंच सौ सुवर्णा गणेश टापरे यांनी स्मरणपत्राद्वारे दिला होता. आंदोलनकर्तेच्या मागण्या मान्य न केल्याने अखेर आज 1 ऑक्टोबर रोजी आंदोलक सौ सुवर्णा गणेश टापरे सरपंच, सौ प्रिया गोलर ग्रामपंचायत सदस्य, गणेशराव टापरे, विलास कंकाळ, संजय मुंडे, सुमेध हातेकर, सुधाकर डाखोडे, निळकंठ माळोकार, संदीप खराटे, राहुल तायडे, रोशन हातेकर यांनी स्वतःला जमिनीमध्ये अर्धे गाडून घेत आंदोलन केले. अखेर तहसीलदार यांनी आंदोलकांशी चर्चा अंती आंदोलकांच्या मागण्या मान्य करत कात्रगाव पिंपरी शिवारातील सर्व शेतकऱ्यांना रब्बी हंगामात सरसकट गारपीट व अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचे लेखी आश्वासन तहसीलदार प्रशांत पाटील यांनी दिले. यावेळी गावातील बहुसंख्य शेतकरी व गावकरी मोठ्या प्रमाणात हजर होते. यावेळी काँग्रेस कमिटीच्या प्रदेश सरचिटणीस स्वातीताई वाकेकर, रामविजय बुरुंगले, संग्रामपूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजू भाऊ वानखडे व इतर काँग्रेस पक्षाचे नेते व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी तामगाव पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. गोपाल इंगळे, संग्रामपूर.
26-27 फेब्रुवारीला जी तालुक्यात अतिवृष्टी झाली, तेव्हा आमच्या शिवाराचं खूप मोठं नुकसान झालं आणि संपूर्ण तालुक्यात ही अतिवृष्टी जाहीर झाली. पण तेव्हा जे अहवाल सादर झाले, जे पंचनामे केले, तेव्हा अहवाल सादर केला असं आम्हाला सांगण्यात आलं. पण जेव्हा आता शेतकऱ्यांना मदत आली, तेव्हा आमचा जो अहवाल होता तो निरंक दाखवला गेला. त्याच्यामुळे आमच्या शिवारात एकाही शेतकऱ्याला आर्थिक मदत जी मिळायला पाहिजे होती ती मिळाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांवर हा मोठ्या प्रमाणावर अन्याय झाला. एकीकडे आपण शेतकऱ्यांची मदत करतो, शेतकऱ्यांच्या सोबत आहोत असं म्हणतो आणि दुसरीकडे शेतकऱ्यांवरच अन्याय करतो. तर आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की आमच्या शेतकऱ्यांचे नाव वगळण्यात आलेलं आहे, आमचं शिवार वगळण्यात आलेलं आहे, तर आम्हाला आता सरसकट मदत द्या. तर त्यांनी त्याच्यावर कुठलाही म्हणजे रिस्पॉन्स दिला नाही. त्याच्यानंतर पुन्हा त्यांना स्मरणपत्र दिलं आम्ही, पण त्याच्यानंतर तरी सुद्धा त्यांची काही प्रतिक्रिया मिळाली नाही. शेवटी आम्ही त्यांना निवेदनाद्वारे आणि स्मरणपत्राद्वारे माहिती दिली की आम्ही जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणार आहोत आणि त्याच्यासाठी आम्ही हे भूमिगत आंदोलन स्वतःला गाळून घेऊन हे आंदोलन चालू केलेलं आहे. आणि जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळत नाही, जोपर्यंत तहसीलदार साहेब आम्हाला लेखी देत नाही, तोपर्यंत हे आम्ही मागे घेणार नाही.